जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज जुन्नर APMCमध्ये 6913 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव प्रति 10 किलोग्रॅमप्रमाणे गोळे कांदे 300 ते 320 रुपये पर्यंत जुन्नर APMCमध्ये विकले गेले, तर कांदे 260 ते 290 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटा गोलटी कांदा 150 ते 270 रुपये, तर बदले कांदे 100 ते 250 रुपयापर्यंत विक्री झाली. जुन्नर APMCमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.